Hello friends, welcome back to my channel. आजचा विषय आहे श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद आणि संकटांवर मात करण्याचे रहस्य. ओम स्वामी समर्थ. जीवनात यश मिळवण्यासाठी फक्त मेहनत पुरेशी नसते, तर योग्य मार्गदर्शनाचीही गरज असते. आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थांच्या विचारामधील प्रेरणा जी तुमचं आयुष्य बदलू शकते. स्वामी समर्थ म्हणतात, अडचणींचा सामना करा, पळू नका. जीवनातील संघर्षांमध्ये धैर्य आणि आत्मविश्वास हा यशाचा मूलमंत्र आहे. ते शिकवतात की सेवा हीच खरी साधना आहे. जेव्हा आपण निस्वार्थ सेवा करतो तेव्हा परमेश्वर आपल्या पाठीशी उभा राहतो. धैर्य, श्रद्धा आणि सबुरी हे तीन मूलभूत तत्व स्वामी समर्थांचे आहेत, जे आपल्याला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर उपयोगी पडतात. तुमच्यापुढे कितीही संकट आली तरीही कधीही हार मानू नका. स्वामी समर्थांचा मंत्र आहे, भिवू नकोस, मी पाठीशी आहे. हा संदेश लक्षात ठेवून प्रत्येक अडचणीतून मार्ग काढा. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या कृपेने जीवनातील अडथळे दूर होतात आणि प्रत्येक संकटाला सकारात्मक दृष्टिकोनाने सामोरे जाण्याची प्रेरणा मिळते. या प्रेरणादायक प्रवासात तुमचं स्वागत आहे. स्वामी समर्थांचा जीवन संदेश. स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे, कष्ट करून घेतलेली यशाची फळं हीच खरी साधना आहे. कष्ट, श्रद्धा आणि सबुरी ही यशस्वी जीवनाची त्रिसूत्री आहे. त्यांनी सांगितलं की संकटं ही तुमच्या आत्मशक्तीची परीक्षा आहेत. ती संधी म्हणून स्वीकारा, पळून जाऊ नका. जीवनातील संघर्षांवर मात करण्याचे स्वामी समर्थांचे तत्व. स्वामी समर्थ म्हणतात, मी तुझ्या पाठीशी आहे. हीच भावना तुमच्यात आत्मविश्वास निर्माण करते. जीवनातील प्रत्येक कठीण प्रसंग आपल्याला काही शिकवतो. त्याला एक आव्हान म्हणून घ्या आणि मनापासून प्रार्थना करा. उदाहरणार्थ, संकटातून मार्ग कसा काढायचा? एक भक्त ज्याच्या आयुष्यात अडचणी होत्या, पण स्वामी समर्थांच्या शिकवणींनी त्याला यशाचा मार्ग दाखवला. एका भक्ताने संकटाच्या वेळी स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवली. स्वामींच्या कृपेने त्याने नवीन आयुष्य सुरू केलं. यावरून शिकवण मिळते, श्रद्धा आणि सबुरी हाच यशाचा मार्ग आहे. स्वामी समर्थांचा मंत्र आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या मंत्राने अनेक भक्तांचे जीवन सकारात्मकतेने भरले आहे. जीवनात संकटं येतात, पण स्वामी समर्थांच्या शिकवणींनी आपण त्या संकटांवर मात करू शकतो. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थांची शिकवण, ज्यामुळे आपलं जीवन यशस्वी आणि आनंदी होऊ शकतं. ते नेहमी म्हणत, संकटं ही तुमचं धैर्य आजमावण्यासाठी येतात. त्या संकटांवर मात करण्यासाठी श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टी आवश्यक आहेत. आजच्या ताणतणावाच्या काळात स्वामी समर्थांची शिकवण आपल्याला मानसिक शांतता आणि सकारात्मक दृष्टिकोन देते. त्यांच्या शिकवणींचं पालन केल्याने आपण जीवनातील प्रत्येक अडथळ्यावर विजय मिळवू शकतो. ओम स्वामी समर्थ.
जीवनात नेहमी सकारात्मक राहा आणि स्वामी समर्थांच्या शिकवणीनुसार यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी धैर्याने वाटचाल करा. स्वामी समर्थांच्या कृपेने प्रेरित होऊन तुमचं आयुष्य यशस्वी करा. कमेंटमध्ये तुमच्या अनुभवांची गोष्ट शेअर करा आणि जय स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.